संसदेवरील हल्ल्याला आज पंधरा वर्ष पूर्ण. या हल्ल्यात शहीद झालेल्यांना संसद भवन परिसरात भावपूर्ण श्रद्धांजली. पशुपालन आणि दुग्धविकास मंत्री महादेव जानकरांच्या राजीनाम्याच्या मागणीसाठी विधानसभा आणि विधानपरिषदेत विरोधक आक्रमक. कामकाज सुरू होताच घोषणाबाजी सुरू, दोन्ही सभागृह तहकूब. तामिळनाडू आंध्रला वरदा चक्रीवादळाचा तडाखा, दहा जण मृत्युमुखी, लष्कराकडून मदतकार्य वेगानं सुरू. प्राप्तिकर विभाग आणि सक्त वसुली संचालनालयाकडून सुरू असलेल्या धाडसत्रांच्या पार्श्वभूमीवर बँकांनी नव्या नोटांची नोंद ठेवावी असे रिझर्व्ह बँकेचे निर्देश. केंद्र सरकार कोणत्याही मुद्द्यावर चर्चेला तयार, पण अधिवेशनाचं कामकाज सुरळीत होऊ द्या, माहिती आणि प्रसारण मंत्र्यांचं आवाहन. पेट्रोल डिझेल डिजिटल खरेदीवर आजपासून सवलत सुरू, सवलतीची रक्कम बँक खात्यात जमा होणार. भारताचा एन एस जी प्रवेश आणि मसूद अझरवरील बंदी मोहिमेस चीनचा विरोध कायम. आंतरराष्ट्रीय बाजारात खनिज तेलाच्या दरात वाढ, वाढत्या तेल दराचा भांडवली बाजारावर परिणाम होण्याची शक्यता. पोलीस विभागात सुधारणा सुरू, विशेष प्रशिक्षण, रिक्त जागा भरण्याची प्रक्रिया सुरू झाल्याची राज्य सरकारची उच्च न्यायालयाला माहिती. पुणे जिल्ह्यातल्या बारामती, इंदापूरसह दहा नगर परिषदांसाठी उद्या मतदान, प्रस्थापित पक्षांसह दिग्गजांचे राजकीय भवितव्य ठरणार. आज मार्गशीर्ष पौर्णिमा म्हणजे दत्त जयंती, राज्यासह देशभरात साजरी. दत्तस्थान असलेल्या ठिकाणी विशेष धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन. उत्तर भारतात अनेक ठिकाणी धुक्यामुळे जनजीवन विस्कळीत, रेल्वे विमान सेवांवर परिणाम. अकराव्या जागतिक बिलियर्ड्स अजिंक्यपद स्पर्धेचं विजेतेपद पंकज अडवाणीनं पटकावलं. एकूण सोळाव्यांदा विश्वविजेतेपदाचा ठरला मानकरी. कनिष्ठ विश्वचषक हॉकी स्पर्धेत भारताची दक्षिण आफ्रिकेवर दोन एक अशी मात, उपांत्यपूर्व फेरीत स्पेनशी लढत.